अखेर भाजपला बिहारची सत्ता मिळालीच. मी असं म्हणण्याचं कारण म्हणजे बिहारच्या निवडणुका पार पडल्या, 14ला निकाल लागणार आहे, पण एक्झिट पोल्स यायला सुरुवात झाली आहे आणि यामध्ये NDAच जिंकून येईल आणि सत्ताधारी पक्ष म्हणून बसेल असं सांगण्यात येते. आणि त्यातही जी भाजपची मनीष आहे एक हाती बिहारवर सत्ता मिळवण्याची, ती पूर्ण होईल का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. याचं कारण म्हणजे गेली कित्येक वर्ष भाजप इथं सत्ता मिळवण्यासाठी प्रयत्न करते, मात्र एक हाती सत्ता भाजपला मिळवता येत नाहीये. त्याचे प्रयत्न झालेत, कारण नितीश कुमार यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून घोषित करण्यात आलेला नाहीये. शिवाय जागा वाटप जे वाटप झाले ते समसमान झाले. एक्झिट पोल्स येत आहेत, यामध्ये NDA किती आघाडीवर आहे आणि यावेळी पण RJD एवढा चांगली कामगिरी करून देखील विरोधी पक्ष नेता म्हणून बसेल का किंवा विरोधी पक्षाच्या बाकावर बसेल का? काय होऊ शकतं निवडणुकीत, समीकरणं काय आहेत आणि कोणता पक्ष आता किंग मेकर ठरलाय किंवा ठरणार आहे असं म्हणल्यानंतर त्याची कामगिरी कशी झाली आहे, या सगळ्या अंदाजावर म्हणजे जे एक्झिट पोल आले त्याच्यावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. खरं तर बिहारची निवडणूक जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासूनच बिहारच्या निवडणुकीची समीकरणे, प्रमुख नेते, प्रमुख मतदारसंघ या सगळ्यांबद्दल वेगवेगळे व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलला केलेत. त्यासाठी एक वेगळी प्लेलिस्ट देखील तयार केली आहे. ते व्हिडिओज जर तुम्ही पाहिले नसतील तर ते नक्की पहा, म्हणजे हा व्हिडिओ समजून घेताना तुम्हाला अडचणी येणार नाही. चला तर मग सुरू करूयात. बिहारमध्ये 243 जागांसाठी दोन टप्प्यात मतदान पार पडलं. 6 नोव्हेंबर दिवशी पहिला टप्पा पार पडला, जिथे 121 जागांसाठी मतदान झालं आणि 64.66 मतदारांनी इथं मतदानाचा हक्क बजावला, जो आधी आतापर्यंतच्या निवडणुकीतील सगळ्यात जास्त टक्का होता असं सांगण्यात आलं. आणि दुसऱ्या टप्प्याचं जे मतदान आहे ते 11 नोव्हेंबरला पार पडलं. या दुसऱ्या टप्प्यात 122 जागांसाठीच मतदान घेण्यात आलं. या झालेल्या मतदानात 67.14% मतदान झाल्याची नोंद झाली आहे, जे राज्याच्या इतिहासात सगळ्यात जास्त मतदान आहे. त्यामुळे आता लागणारा जो निकाल आहे तो पाहणं औत्सुक्याचं आणि उत्साहाचं ठरणार आहे आणि हा जो निकाल आहे तो 14 नोव्हेंबरला लागणार आहे. आता जर आपण समीकरणांबद्दल बोलायचं झालं तर बघा, महागठबंधन विरुद्ध NDA अशी प्रमुख लढत आहे. NDA मध्ये भाजप आणि नितीश कुमार यांचा JDU हा प्रमुख पक्ष आहे, तर महागठबंधनमध्ये काँग्रेस आणि RJD हे प्रमुख पक्ष आहेत. काँग्रेस किंवा महागठबंधनकडून काँग्रेसच्या मनात नसतानाही काँग्रेसच्या विरोधात तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा देणं अनिवार्य राहिलं किंवा अनिवार्य होतं अशी चर्चा सुरू झाली. पण दुसरीकडे NDA मध्ये अजूनही नितीश कुमार यांच्या नावावर निवडणूक लढवलीही गेली आहे, मात्र तेच मुख्यमंत्री होतील किंवा तेच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील असं मात्र अधिकृतपणे घोषित करण्यात आलेलं नाहीये. शिवाय जे जागा वाटप झाले ज्याच्याबद्दल आपण पुढे बोलणारच आहे, त्यामध्ये देखील भाजपला आणि JDUला समसमान जागांवर लढण्याची संधी देण्यात आली होती.
त्यामुळं अमित शहा असं म्हणतात की आमदारांच्या संख्यांवर आमदारच मुख्यमंत्री ठरवतील. त्यामुळं बिहारचा निकाल लागल्यानंतर, बिहारमध्ये भाजपचा निकाल लागल्यानंतर काही वेगळा डाव तर नाही आहे ना, या अनुषंगाने हा प्रश्न निर्माण होतो. अजून एक मुद्दा म्हणजे तेजप्रताप यादव यांचा जनशक्ती जनता दल. खर तर मध्यंतरी लालू प्रसाद यादव यांच्या कुटुंबात जे काही झालं त्याच्यानंतर पक्षातून आणि कुटुंबातून त्यांना निलंबित करण्यात आलं तेजप्रताप यादव यांना. आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी जनशक्ती जनता दल निवडणुकीत उतरवला. काही ठिकाणी निवडणुकाही या उमेदवारांनी लढवल्यात. आणि हे सगळं झाल्यानंतर म्हणजे पहिला टप्पा पार पडला आणि केंद्राकडून लगेचच तेजप्रताप यादव यांना Y+ सुरक्षा प्रदान करण्यात आली. मग हे करण्यामागं भाजपचा काही वेगळा हात तर नसेल ना, हा देखील एक मोठा प्रश्न आहे, ज्याचं उत्तर निकाल लागल्यानंतर आणि तेजप्रताप यादव यांच्या जनशक्ती जनता दलाला किती मतं मिळतील किंवा किती लोक निवडून येतील यावर अवलंबून असणार आहे. आता प्रचाराबद्दल बोलायचं झालं, झालेल्या निवडणुकीतील प्रचाराबद्दल बोलायचं झालं तर राहुल गांधी यांनी निवडणुकीपूर्वीपासूनच मतदार अधिकार यात्रेच्या माध्यमातून बिहारमध्ये मतचोरीचा जो मुद्दा आहे तो प्रखरपणे मांडला. प्रचारामध्ये तो मोठ्या प्रमाणात दिसून आला. आणि दुसरा मुद्दा म्हणजे बेरोजगारी, जी बिहारमध्ये सर्वसामान्य आहे की काय असा प्रश्न निर्माण होतो, कारण आजही त्या राज्यातून दुसऱ्या राज्यात मोठ्या संख्येनं कामासाठी जाणारे लोक आहेत आणि हाच मुद्दा विरोधी पक्षनेते म्हणून महागठबंधनच्या प्रचारात दिसून आला. NDA बद्दल बोलायचं झालं तर जी युती काँग्रेस आणि आरजेडीची आहे त्याच्यावर देखील बोट उठवण्यात आलं. शिवाय नितीश कुमार यांची सत्ता होती तेव्हा करण्यात आलेलं जंगलराज, राबडी देवी यांचं मुख्यमंत्री असणं किंवा लालू प्रसाद यादव यांच्यावर घोटाळ्याचे झालेले आरोप, या सगळ्यावर या प्रचारावर भर देण्यात आला. त्यामुळे आता या प्रचाराचा कसा कुठे उपयोग होईल हे म्हणजे झाला किंवा कसा फायदा कसा तोटा झाला हे निकालानंतर समजणार आहे. आता आताची जी निवडणूक झाली होती मागची 2020ची, तिथं सदस्य संख्या कशी होती, कोणाचे किती आमदार होते याच्यावर देखील नजर फिरवत. तर बघा, विधानसभेत एकूण 243 आमदार होते, यामध्ये आरजेडीचे 79 आमदार होते, भारतीय जनता पक्षाचे 78, जनता दल अर्थात नितीश कुमार यांचे फक्त 45, तरीही 2 वेळा नितीश कुमार हे बिहारचे मुख्यमंत्री राहिले आणि यावरूनच Nitish Kumar is equal to Bihar हे समीकरण इथं दिसून येतं. काँग्रेसचे फक्त 19 आमदार होते, CPIML चे 12 होते, हिंदुस्तान अवाम मोर्चाचे 4, CPI चे 2, CPIML चे 2 आणि MIM 1 आणि अपक्ष 1 असे आमदार होते. आता जागा वाटप जे झालं, जे बिहारची निवडणूक घोषित झाली आणि महागठबंधन आणि NDA मध्ये जे जागा वाटप झालं त्या पक्षातील घटक पक्षांनी किंवा भाजप आणि जेडीयूने किती जागांवर उमेदवार उभे केले होते हे देखील जाणून घेऊयात. भाजपमध्ये 101 जागांवर उमेदवार लढले, जेडीयू मध्ये 101 जागांवर उमेदवार लढले. लोक जनशक्ती दल रामविलास यांचा जो पक्ष आहे त्यांना 29 जागा मिळाल्या होत्या. राष्ट्रीय लोक मोर्चाला 6 जागा आणि हिंदुस्तान आवाम मोर्चाला 6 जागा मिळाल्या होत्या. महागठबंधन बद्दल बोलायचं झालं तर राष्ट्रीय जनता दलाला 143 जागा मिळाल्या. काँग्रेसला कमी जागांवर समाधान मानावं लागलं. काँग्रेसला 61 जागी उमेदवार देण्यात आले. कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाला 20 जागा, विकसनशील इन्सान पार्टी अर्थात VIPला 12 जागा मिळाल्या होत्या आणि इतक्या जागांवर त्या त्या पक्षाचे उमेदवार उभे राहिले होते. शिवाय काही ठिकाणी बंडखोरी देखील झाली. पक्षापक्षातच अनेक ठिकाणी उमेदवार उभे केले गेले होते हे देखील दिसून आलं. आता या बंडखोरीचा फायदा तोटा कसा होईल हे निवडणूक लागल्यानंतर अर्थात निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर समजेल. आता निवडणूक पार पडले, दोन्ही टप्पे पार पडलेत आणि एक्झिट पोल्स याला सुरुवात झाली. आता त्या एक्झिट पोलच्या नुसार नेमकं कुणाला किती मतं मिळालेत, कोणाच्या किती सीट्स येऊ शकतात याबद्दल आपण बोलूयात. 243 जागांसाठी 122 हा बहुमताचा आकडा गाठावा लागणार आहे. बिहार निवडणुकीसंदर्भात वेगवेगळे सर्वेक्षण संस्थांचे अंदाज समोर येतात आणि त्या एक्झिट पोलनुसार NDA आघाडीचा पगडा जड दिसतोय. महागठबंधनला 100 पेक्षा जास्त जागा मिळणार नाहीयेत. आता वेगवेगळ्या संस्थांचा अंदाज काय सांगतोय याच्याबद्दल बोलूयात. मॅट्रिस IANS या सर्वेक्षणानुसार बिहारमध्ये NDAचं सरकार येऊ शकतं. NDAला 147 ते 167 आणि महागठबंधनला 70 ते 90 जागा मिळू शकतात. चाणक्यच्या एक्झिट पोलनुसार NDAला 130 ते 138 आणि महागठबंधनला 100 ते 108 जागा मिळतील असा अंदाज आहे. म्हणजेच महागठबंधन 100च्या घरात पोहोचण्याची शक्यता आहे. पोल डायरीच्या एक्झिट पोलनुसार NDAला प्रचंड बहुमत मिळेल. NDAला 184 ते 209 जागा तर महाआघाडीला फक्त 32 ते 49 जागांवर समाधान मानावं लागणार आहे. प्रजापोल अनालिटिक्सद्वारे जे संस्थेने आकडे दिले त्यामध्ये NDAला 186 जागा तर महाआघाडीला 50 जागा मिळतील आणि इतरांना बाकीच्या जागा मिळू शकतात. पॉल स्ट्रेटच्या नुसार 133 ते 148 जागा NDAला आणि महागठबंधनला 87 ते 102 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. TIF रिसर्चच्या संस्थेनुसार सर्वेक्षणानुसार NDAला 145 ते 162 जागा तर महाआघाडीला 76 ते 95 जागा मिळू शकतात. JVCचा जो सर्वे ज्याचे जे ओपिनियन पोल होते याचा पण आपण एक व्हिडिओ केलाय, तो देखील नक्की पहा. या JVCच्या सर्वेक्षणानुसार NDAला 135 ते 150 जागा आणि महागठबंधनला 88 ते 103 जागा मिळू शकतात. पीपल्स इन्साइट या सर्वेक्षणानुसार 133 ते 148 जागा NDAला तर 87 ते 102 जागा महागठबंधनला मिळू शकतात. म्हणजे महागठबंधन 100च्या घरात आहे. पीपल्स प्लस यांच्यानुसार NDAला 133 ते 159 तर महाआघाडीला 75 ते 101 जागा मिळतील. पी मार्कच्या सर्वेक्षणात NDAला 142 ते 162 तर महागठबंधनला 80 ते 98 जागा मिळतील असं सांगण्यात आले. आणि शेवटचं जे सर्वेक्षण आहे त्या DV रिसर्चनुसार NDAला 137 ते 152 आणि महागठबंधनला 83 ते 97 जागा मिळू शकतात.
आता एकूण बहुतांश सर्वेक्षणानुसार बिहारमध्ये परत एकदा NDAचं सरकार येण्याची शक्यता आहे आणि काही सर्वेक्षणामध्ये महागठबंधन 100च्या जवळ किंवा किंचित पुढे पोहोचू शकतो. आता जो पक्ष किंगमेकर ठरेल असं म्हणलं जात होतं, अशा प्रशांत किशोर यांचा जनसुराज पक्ष आहे, ज्यांनी 240 जागांवर उमेदवार उभे केले होते. यांना मात्र एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार त्यांचा सुपडा साफ होतोय. त्यांना फक्त 2 ते 3 जागांवर समाधान मानावं लागणार आहे. खरं तर प्रशांत किशोर यांनी दावा केला होता की आम्ही 150 जागा जिंकू शकतो, पण मात्र 10 जागाही जिंकणं त्यांना कठीण झालं. त्यामुळे आता निकाल लागल्यानंतर जनसुराज पक्षाची दिशा काय असेल हे पाहणं महत्वाचं आहे. पण जर तुम्ही पाहिलं या सगळ्या सर्वेक्षणानुसार NDA पुढे आहे किंवा NDA ला जास्त जागा मिळतात, पण या सगळ्या 11 सर्वेक्षणापैकी एक असा सर्वे आहे, एकमेव जर्नो मिरर ही संस्था आहे ज्यानं बिहारमध्ये महागठबंधनचं सरकार येण्याचा अंदाज वर्तवलाय. इतर पोल जे आहेत त्यामध्ये NDA ला इशारा म्हणजे NDA निवडून येऊ शकतं असं सांगण्यात आलंय. मात्र जर्नो मिररनुसार महागठबंधनला 130 ते 140 जागा मिळू शकतात, तर NDA ला 100 ते 110 जागा मिळू शकतात. MIM ला 3 ते 4 जागा आणि इतर पक्षांना 3 ते 2 जागा मिळतील असा अंदाज आहे. म्हणजेच RJD, Congress आणि इतर पक्ष बहुमताचा आकडा ओलांडून सत्तेत येऊ शकतं असा हा एकमेव सर्वे सांगतोय. आता हा सर्वे खरा ठरणार की खोटा ठरणार हे येणाऱ्या निकालानंतरच अवलंबून असणार आहे. पण या सगळ्यात एक महत्त्वाचा प्रश्न, भाजप इथं आपली मनीषा पूर्ण करू शकेल का? स्वतःचा मुख्यमंत्री मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसू शकेल का, की नितीश कुमारच मुख्यमंत्री होतील? काय वाटतं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा.